हॅलो एव्हरीवन, माझे पार्सल आले आणि माझी खुशी तुम्ही पाहू शकता. आणि आज आहे फक्त पार्सल पार्सल पार्सलचा व्हिडिओ, कारण दोन दिवसाचे पार्सल होते म्हणून थोडा थोडा व्हिडिओ तो एडिट केला आणि तो बनवला, कारण माझे काही मी शॉपिंग केलेली होती जे मला हे करायची, त्यामुळे मग मी दोन दिवसाची एडिटिंग एकाच दिवशी केली. नंतर मग बघा खूप छान आणि सुंदर असा मी बनवलेला आहे वन पीस, असा खूप छान आहे. आणि हा असा मी पहिल्यांदा बनवलेला आहे वेस्टर्नमध्ये, म्हणून चला म्हटलं नवीन काहीतरी ट्राय करायचं.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
तर मग हा खूप छान आणि खूप मस्त आहे. याचा कापड जबरदस्त आहे यार, खूपच जास्त मजा आली. आणि मला पार्सल ओपन करायला खूप जास्त आवडते आणि खूप मी एन्जॉयसुद्धा करते. माझी खुशी बघू शकत असाल. आणि यामध्ये होते काही जे मी बनवले होते आता टी शर्ट छान ब्लॅक आणि रेड कलरचा. तर यामध्ये रेडचा कापड थोडा मला लूज वाटला आणि हे वाटला, पण ब्लॅक एक नंबर आणि जबरदस्त अशी टी शर्ट होती, खूप छान होती. ही थोडी व्यवस्थित नव्हती वाटत मला, पण चला म्हटलं मला ती आवडली होती ब्लॅक कलरची. तिचा कापड खूप छान आणि सुंदर असल्यामुळे म्हणून मी त्याला रिटर्नमध्ये नाही टाकलेला होता. तर तुम्ही बघू शकता खूप मस्त. अहो म्हणत होते मला बघ किती छान कापड आहे याचा, असं आहे तसं आहे. आमच्या त्या गोष्टीच चालू होत्या. नंतर मग काय तर बघितलं मग थर्ड पार्सल, ज्यामध्ये ते माझे ड्रेसवरचे कानातले खूपच सुंदर आणि खूपच सुंदर होते. ऑनलाईन बोलवलेले होते आणि खूप छान असे कानातले होते. मला बर्थडेवर जायला वेळ नाही मिळाला म्हणून मी ऑनलाईन जास्त शॉपिंग. खूपच खूपच छान असे होते, ब्लॅक कलरचे कानातले होते. मला ते खोलता सुद्धा नाही तर माझी मजाक उडवत होते की बघ तुला डब्बासुद्धा खोलता येत नाही म्हणून, मग मला ते तसेच चिडवत राहते. आणि नंतर कानातले पाहून तर माझं मनच खूप खुश झालं, खूपच छान वाटलं. ब्लॅक कलरचे कानातले ड्रेसवरचे तेही. आणि आता हा लुक केव्हा मी क्रिएट करणार हे दोन चार दिवसात नक्कीच करणार, तोपर्यंत थोडं गरमी खूप जास्त होत आहे आणि एक्सरसाइज केल्याच्या नंतर खूप गरमी होते यार, पूर्ण घाम घाम झाला आहे माणूस. तर चला अहो आल्यावर पार्सल करत होती ही ओपन, पण मला तोपर्यंत थांबता नाही येणार, कारण जोपर्यंत मी कपडा वगैरे काही पाहत नाही. पण चला
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं.
काल आणि आजचे पार्सल आहे जे मी एका दिवशी तो बनवून व्हिडिओ ठेवणार आहे. टॅन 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 छान साडी, ओके, वाव नाईस कपडा. पहिल्यांदा बोलवलेला आहे मी असे शर्ट माझ्यासाठी
अभी मजा आएगा ना भिड़ो.
यार, सो नाईस, मस्त आहे. मी याला हिवाळ्यात घालू शकते. कपडा खूप छान आहे, बघू शकता. वाव, छान कपडा आहे, मस्त आहे. टाळा टाळा टाळा. तर पार्सल ओपन करायची मजाच वेगळी आहे, मजा नाही. ते शर्ट आहे पण छान आहे. ब्लॅक अँड व्हाईट माझ्याकडे एकही नव्हतं ब्लॅक कलरमधून. त्या दिवशी कालच्या याच्यात एक टी शर्ट घेतलेली, ती आहे एक ब्लॅक आणि हे पण आहे ब्लॅक अँड व्हाईट. हे कसं निघते नाही माहिती, माझ्या कामाचं आहे, मॅचिंग मॅचिंगवाला काम आहे. टॅन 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 टॅन. बघा, ती सिम्पल ती जुती बोलवलेली आहे मी, कारण जो मी काल एक माझा ड्रेस घेतलेला आहे, काल जो मी ऑनलाईन बोलवला होता त्यावरच्यासाठी आहे. पण मस्त यार, एक नंबर, खूप मस्त आहे. स्मूथ वाव अँड डिझाईन एकदम स्मूथली, बघा छान आहे. आणि जो मी काल बोलवलेला होता ऑनलाईन त्यामध्ये त्यावरच्या ड्रेससाठी बोलवलेली आहे, म्हणून सो नाईस. पण आता होती की नाही तर मला माहीत नाही. नंबर तर मी माझाच बोलवला, बट पण नाही, परफेक्ट साईज यार, सो नाईस, मस्त. दोन्ही प्रोडक्ट छान आहे, पैसा वसूल प्रोडक्ट होते, खूप मजा आली. तर चला, आजचा आहे तसा पण शनिवार आहे, तर सॅटरडे, आणि आज आहे छानपैकी हनुमान चालीसा वाचायची आहे, पूजा करायची आहे, भाजी बनवायची आहे. अहोची फेवरेट भाजी जे दर शनिवारी असते आमच्या घरी, पाटोळीची भाजी बनवून आणि मग त्यांना भाकर खायची की पोळी, तर मग ते बनवून देते. आणि अहो आले की त्यांना पार्सल दाखवते. तर चला, आणि हे सगळे मी माझे म्हणजे मी करते, कारण आपल्याला सुद्धा रील वगैरे बनवावं लागते, त्यासाठी घ्यावं लागते. तर चला, तर मी दिवाळीला खूप काही शॉपिंग केली नव्हती, म्हणून माझी शॉपिंग महिन्यातून एकदा करते. तर चला भेटूया आपण उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत okay, tata, bye and love you. आता बघा चेहरा का मी थोडाच वेळात जेव्हा क्लीन आणि फ्रे फेस वॉश वगैरे करेन ना, तेव्हा छान ग्लो करेल, कारण जेवढं काही एक्सरसाइजमध्ये जेवढं आपल्याला घाम येतो तेवढं हलकं वाटते आणि चेहरासुद्धा ग्लो करतो. तर चला, ओके, बाय.